नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. प्रकरण चाललंय 17वं, चाणक्य अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 25 ते 28 आणि आपला भाग चाललाय 155वा. कबीर शाक्ताची निंदा करताना पुढच्या दोह्यात काय म्हणतायत ते ऐकूयात. प्रथम दोहा 25वा.
कबीर साकत की सभा तू जिनी बैसे जाए, एक बाड़े क्यों बड़े रीझ गदे हड़ गाए. कबीर साकत की सभा तू जिनी बैसे जाए, एक बाड़े क्यों बड़े रीझ गदे हड़ गाए.
अर्थ ऐकूयात दोह्याचा. कबीर म्हणतात की शाक्तांच्या सभेत जाऊन बसू नका, त्या ठिकाणी कशाला घुसताय, ते तर खुश होऊन गाढवाची गाणीच गातात. शाक्त म्हणजे शक्तीची उपासना करणारा. शाक्त संप्रदायात मद्य, मैथून, मांस वगैरे पंचमकार साधना सांगितलेली आहे. या शब्दांचं लक्षितार्थच वगैरे वेगळे जरी असले तरी साधक मात्र स्थूल अर्थ लक्षात घेऊन मद्य, मांस आणि स्त्री या साधनेत आवश्यक मानतात. त्यामुळे या साधकांची प्रगती होण्याच्या ऐवजी अधोगतीच होत असते. ईश्वर साधनेत द्रव्य, दारा यांच्यापासून लांब राहायला हवं, तर उलट शक्त पंथात ह्याच गोष्टी जवळ केल्या जातात. आणि म्हणूनच कबीर सांगतात की शाक्तांच्या सभेत बसू नका, म्हणजे शाक्तांची संगत धरू नका. त्यांचं बडबडणं म्हणजे गाढवाचं गाणंच आहे. गाढवाच्या गाण्यात काही गोडवा नाही, उलट ते ओरडता ओरडता कधी लाथा झाडायला लागेल याचाही नेम नाही. तसंच शाक्तांचे बोल हे ईश्वर साधनेत प्रमाण नाही आहेत, त्यामुळे साधकाची प्रगती होण्याच्या ऐवजी अधोगतीच होते. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
नको ती संगत शाक्ताची रे, नको ते गर्द भगाणे, नाही दर्शन तेथ पंचमकारे बुडून जाणे. नको ती संगत शाक्ताची रे, नको ते गर्द भगाणे, नाही दर्शन तेथ पंचमकारे बुडून जाणे.
पुढचा दोहा ऐकूयात 26वा.
साकत ते सुकर भला सुचारा कै गा, बूढा साकत बापुडा बैसी भरणी ना.
साकत ते सूकर भला सुचारा कै गाँव. बूढ़ा साकत बापुड़ा बैसी भरणी नाव.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सूचा, सूचा म्हणजे स्वच्छ. दोह्याचा अर्थ ऐकूयात. शाक्तांपेक्षा डुक्कर बरं हो, कारण ते गाव तरी स्वच्छ ठेवतं. बिचारा शाक्त मनुष्य मात्र ओझ्याने लादलेल्या नौकेत बसून बुडून गेला. शाक्तांची नौका दुष्कर्मांच्या भाराने बुडून गेली. कबीर डुक्कर सुद्धा शाक्तांपेक्षा चांगला आहे असं सांगतात, कारण जरी ते उकिरड्यावर फिरत असलं तरी ते तिथे आपला चरितार्थ चालवत असल्यामुळे गाव तरी स्वच्छ राहतं. परंतु एका शाक्ताच्या संगतीमुळे सारा समाज बिघडतो. शाक्त स्वतःही उद्धरत नाही आणि त्यांच्या सहवासात आलेल्यांना सुद्धा संसार सागरात तो बुडवतो. आता आपण ह्याच्यावरची मराठी साखी ऐकूयात.
शाक्ता परीस भरे ते डुक्कर राखे निर्मल गाव. शाक्त बुडतो स्वतः बिचारा जणू ओझाची नाव. शाक्ता परीस भरे ते डुक्कर राखे निर्मल गाव. शाक्त बुडतो स्वतः बिचारा जणू ओझाची नाव.
पुढचा दोहा ऐकूयात, 27वा.
कबीर कहे पीर को तू समझावे सब कोई. संसा पकड़ा आपको तो और कहाँ का होई. कबीर कहे पीर को तू समझावे सब कोई. संसा पकड़ा आपको तो और कहाँ का होई.
अर्थ ऐकूयात दोह्याचा. कबीर पीराला म्हणतात की तू सर्वांना समजवतोस, परंतु स्वतः मात्र तू अज्ञानात चाचपडत आहेस. मग तू दुसऱ्यांना सहाय्य ते काय करणार? स्वतः अज्ञानात राहून दुसऱ्यांना उपदेश करणाऱ्यांची कबीर कानुघडणी करतायत. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि या साखीबरोबरच आपला आजचा भाग आपण इथे संपवूया. तसंच आपलं 17वं प्रकरणही आपण इथे संपवणार आहोत.
कबीर कहे पीर को तू समझावे सब कोई. संसा पकड़ा आपको तो और कहाँ का होई.